हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे हरतालिका, तर त्याची पूजा वगैरे करायची आणि मेन म्हणजे आज उपवास आहे. तर माझ्यासाठी तर ह्याच्यासाठी आणि रुद्रासाठी स्वयंपाक तर बनवलाच आहे. चला आज अगोदर रुद्रांशला शाळेत सोडून येऊया. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज बनवणार आहे मी शेपू आणि वरण भात. म्हणजे आज आहे हरतालिका, तर हरतालिकेची पूजा वगैरे होती. माझा उपवास होता, पण ह्यांना सुट्टी पण नव्हती आणि सकाळी टिफिन द्यायचा, रुद्रांची पण सुट्टी नव्हती, रुद्रांशला पण स्कूल होती, तर त्याला डब्बा द्यायचा. तर मला एवढा उशीर झाला ना, म्हणजे मला पूजाचा ना मला पूर्ण व्हिडिओ बनवायचा होता. मी गेल्या वर्षी खूप छान हरतालिकेच्या पूजेचा सगळा व्हिडिओ बनवला होता. ह्यावेळेस ना व्हिडिओ तर नाहीच बनवणं झाला, फक्त एक फोटो काढलेला आहे मी, कारण की ना मला सकाळी म्हणजे फरशा वगैरे बाकीचं सगळं आहे ते मी सगळं आदल्या दिवशीच करून ठेवलेलं होतं. आणि मग हरतालिके दिवशी मग सगळं साहित्य आणायचं, थोडंफार आदल्या दिवशी आणलं होतं, म्हणजे ह्याला स्कूलमध्ये सोडलं आणि सोमवारी स्कूलमध्ये सोडल्याच्या नंतर म्हणजे फळं, परत सखी पार्वतीची मूर्ती, परत म्हणजे फळं वगैरे आणि जे झाडांचे पानं वगैरे असतात ते सगळं आणलं होतं, फक्त रेत आणली नव्हती. आणि अजून थोडंफार म्हणजे पूजा करायची म्हटले तर सगळं साहित्य जुळवायला त्याला खूप उशीर लागतो. तर मग मी आदल्या दिवशी सोमवारी हे सगळं जुळवाजुळवी केली होती, तरी पण मग मंगळवारी हरतालिकेची पूजा, ह्यांचा स्वयंपाक, मी तर नव्हतं काही बनवलं म्हणजे फराळीला वगैरे, कारण की ह्याला जास्त फराळाचं वगैरे नाहीत खाते, खाल्लं तरी एक टायमाला खातात, नाहीतर नाहीत खात शक्यतो, म्हणजे फळं वगैरे खाल्ले तर चालतात. तर मग सकाळी एवढी घाई, ह्यांचा टिफिन दिला, मग ह्यांचा टिफिन दिल्याच्या नंतर 8 वाजल्याच्या नंतर मग रुद्रांचं आवरायचं, त्याला स्कूलमध्ये सोडायचं. मेन म्हणजे पूजा सकाळीच करायला पाहिजे होती, सकाळी सकाळीच, पण मला उशीर झाला. म्हणजे मी ह्याला ना स्कूलमध्ये सोडून आल्याच्या नंतर पूजा करायला घेतलं. तर मग आणि मेन म्हणजे मंगळवारची लाईट जाते, दरवेळेस लाईट जाते, ह्यावेळेस पण तसं झालं, लाईट गेली. तसं मी मोबाईल टॉर्च लावली होती, त्याच्यावरच पूजा वगैरे केली. पूर्ण पूजा सगळं होऊस तर लाईटच नव्हती, दुपारपर्यंत अजिबात लाईट नव्हती. तर म्हणून मग माझा ह्या वेळेस ना म्हणजे व्हिडिओ नाही काढणं झाला पूर्ण, मला काढायचा होता, पण म्हटलं चला सकाळची जी रुटीन आहे, जो सकाळचा स्वयंपाक आहे तेच कंटिन्यू करूया. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर मग सकाळी शेपूची भाजी होती थोडीशी, तर म्हटलं ती म्हणजे एकट्यासाठीच बनवायची होती, त्याच्यामुळं मग आज मी मेन म्हणजे दरवेळेस म्हणजे कधी तुरीची डाळ टाकते, कधी मुगाची, पण ह्यावेळेस म्हटलं की चला मुगाची डाळच टाकूयात. आणि रुद्रांशला तर म्हणजे पराठा तर द्यावाच लागतो, तर मग काही करणं नव्हतं झालं, म्हणून मग मी त्याला तूप साखरच दिली. त्याला तूप साखर पण खूप आवडती, पण सारखं सारखं तूप साखर पण नाही द्यायला पाहिजे, म्हणून मग आज घाई होती थोडीशी, म्हणून मग त्याला आज तूप साखर दिली. आणि मग हा सकाळचा आहे स्वयंपाक. भाजी वगैरे कालच निवडून ठेवली होती, म्हणून तरी जास्त घाई नाही. म्हणजे लसण निवडणं, भाजी निवडणं हे सगळं रात्री करून ठेवलं होतं, म्हणजे सकाळी उरकतं. तरी पण सकाळी पण उठू उठूस तर उशीर झाला, 6 वाजले, तरी पण 6 वाजले, 7 वाजे 7:15 वाजेपर्यंत तरी पण मी सगळं स्वयंपाक रेडी केला. पण तिथून पुढे रुद्रांचं आवरायलाच जास्त वेळ लागतो, म्हणजे त्याला कमीत कमी जेवायलाच 1 तास लागतो, त्याच्यामुळं जास्त उशीर लागतो. तर मग मी सकाळी सगळ्यात अगोदर भाजी टाकून घेतली, वरण लावलं होतं, वरण लावलं की लगेच चहा बनवला, उपवास होता, आणि मग भाजी टाकली. भाजी टाकूस तर वरण आपलं छान शिजलं आणि वरण काढून घेतलं. नंतर मग त्याच कुकरमध्ये भात लावून घेतला आणि भात लावल्याच्या नंतर म्हणजे तोपर्यंत तर भाजी शिजतच होती. थोडी थोडं पाणी, अगदी थोडं थोडं पाणी टाकून मी शिजवली होती. म्हणजे डाळी जेवढं पाणी होतं ना तेवढंच पाणी टाकलं. कमी गॅसवरती शिजवली तर जास्त पाणी टाकायची पण गरज नाही. तर मग लगेच भाजी शिजूस तर भात पण लावला आणि भात लावल्याच्या नंतर मग भिजवायला घेतली कणिक. कणिक भिजवली म्हणजे गॅस तसा मोकळा राहतो. वरण शिजलं होतं तर एका साईडला भात लावला की कणिक वगैरे भिजूस तर ह्यांच्या पाण्याच्या बॉटल वगैरे भरूस तर मग भाजी पण शिजती आणि भात पण. तर मग आता राहत्यात शेवटला सगळ्यात राहत्यात चपात्या. तर कणिक पण छान भिजली होती. बाटल्या वगैरे भरूस तर हे ते काम थोडंफार असतंच, तर मग तेवढं होऊस तर कणिक पण छान भिजली. मग म्हटलं आता चपात्या करून घेऊयात. मी बनवणार होते रोल वगैरे काही, पण म्हटलं नको आता आजच्या दिवस नाही बनवते. तर मग लगेच कणिक भिजवून घेतली आणि भाजीला म्हणजे थोडासा वेळ लागतो, तर कमी गॅसवरतीच शिजवली होती. तर झाकण घालून शिजवली ना तर थोडीशी लवकर शिजती आणि जास्त पाणी टाकायची गरज नाही. जास्त पाणी टाकलं की भाजीची चव जाते, त्याच्यामुळं मी थोड्या पाण्यातच अगदी 2-2 मिनटाला झाकण काढून म्हणजे बुडाला लागू नये, जास्त पाणी नव्हतं त्याच्यामुळं मग 2-2 मिनटाला झाकण ठेवून छान शिजवली. आणि बघू शकता कणिक पण आता आपली छान भिजलेली आहे. तर आता करून घेऊयात चपात्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि मेन म्हणजे मी हा व्हिडिओ एडिटिंग करते दुसऱ्या दिवशी, तर म्हणजे प्रत्येक व्हिडिओ मला एडिटिंग करायला वेळच लागतो. कधी कधी खूप जास्त वेळ लागतो, कधी कधी 8-8 दिवस लागत आहेत, कधी कधी लवकर होतो. तर हा मला वाटते थोडासा लवकर झाला आहे, म्हणजे आज आहे बुधवार आणि कालच हरतालिकेची पूजा वगैरे झाली, उपवास वगैरे झाला. तर आज म्हणजे हा थोडासा लवकर एडिटिंग होतो आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे म्हणजे आज पण पूजाचं विसर्जन केलं. आज तर काय दोघांना सुट्टी होती, त्याच्यामुळं मग काही उशिरा उठलो आज, परत आवरायला त्याला बाहेर गेलतो.
तर तो पण व्हिडिओ मी काढलेला आहे, पण झाला तर तो व्हिडिओ आहे तो उद्या टाकेल किंवा नाही झाला तर मग 2-3 दिवसांनी, कारण की माझ्याकडनं काय झालं आहे की मोबाईलची मेमरी फुल होत आली आणि जे अगोदरचे व्हिडिओ आहेत ना ते भरपूर आहेत. मेन म्हणजे जन्माष्टमीचा कृष्णाचा फेटा बनवलेला, परत त्याचा पूर्ण ड्रेस बनवलेला, तो वेगवेगळा बनवला मी व्हिडिओ, तो पण एडिटिंग करायचा आहे. आणि रेसिप्याचे तर असतात, म्हणजे माझ्याकडे एडिटिंग केलेले नसतात, कधी कधी 2-2 व्हिडिओ होत आहेत, कधी कधी भजे वगैरे बनवायचे म्हटलं काही वेगळं बनवलं तर मग त्याचा पण मी व्हिडिओ बनवत असते. तर एक एक दिवशी कधी कधी 3-3 व्हिडिओ माझ्याकडनं मी शूट करते, पण एडिट करणं नाही होतं आहे. त्याच्यामुळं मग माझ्याकडे सध्या एवढे भरपूर व्हिडिओ आहेत, तरी पण आत्ता उगा हा सण होता म्हणून काढले मी, नाहीतर मी 2-3 दिवस झाला व्हिडिओ नव्हते काढत आहे. फक्त हरतालिकेचा एक काढला आणि आज बाहेर म्हणजे मला बाहेर गेले तर जास्त व्हिडिओ काढायला आवडत आहेत म्हणून काढला, नाहीतर 2-3 दिवसमध्ये व्हिडिओ काढायचे बंद केले ते, कारण की मोबाईलमध्ये पेसच नाही, इतके मोठे व्हिडिओ झालेत. म्हटलं अगोदर ते एडिट करून घेऊयात आणि मग परत नवीन काढूयात, कारण की मग मेमरी मोबाईलची फुल झाली ना, मोबाईल परत हँग होतो. तर आत्ता मी जेवढे पाठीमागचे व्हिडिओ आहेत तेवढे अगोदर एडिट करून टाकणार आहे आणि नवीन आहेत कुठं बाहेर गेलं किंवा काही कार्यक्रम असाल तर तेच काढणार आहे. तर बघू आता त्याला किती दिवस लागते पाठीमागचे व्हिडिओ एडिटिंग करून चॅनलवरती अपलोड करायला. तर मग आता सगळ्यात शेवटला बनवत होते चपात्या. चपात्या पण माझ्या म्हणजे अगोदरच बनवून झाल्या त्या, 1-2 चपात्या राहिल्या होत्या तेव्हाच मग मी व्हिडिओ काढायला घेतला, कारण की गॅसच्या जवळ जर खूप जास्त मोबाईल ठेवायचं म्हटलं तर मोबाईल पण गरम होतो, त्याच्यामुळे मग थोडासा किचनच्या कट्ट्याच्या खाली ठेवते आणि मग नंतर थोड्या वेळाने शूट करते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.